Hello friends, welcome ladies fashion club. स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये. सगळ्यात पहिलं तुमचं धन्यवाद की तुम्ही भरपूर सारे कमेंट केले आणि सगळ्यात तुम्हाला जे प्रॉब्लेम्स आहेत तुम्ही माझ्याबरोबर शेअर केले. तर आपण आज कटोरी ब्लाऊजचा तिसरा पार्ट म्हणजे शेवटचा पार्ट आहे. याच्यामध्ये योगपट्टी कशी कटिंग करायची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्लीव्ह कशी कटिंग करायची. आज ज्या तुम्ही मला कमेंट केला त्या कमेंटवरून लक्षात आलेलं आहे की जे तुम्हाला शोल्डरमध्ये किंवा काखीमध्ये प्रॉब्लेम होतो त्यात सगळ्यात मोठं महत्त्वाचं म्हणजे स्लीव्ह कटिंग तुमची बरोबर नसणार आहे. तर आज मी तुम्हाला स्लीव्ह कटिंग परफेक्ट कशी करायची ती सांगणार आहे. पण त्याआधी 2 मिनिटांमध्ये मी तुम्हाला एवढ्या 2 दिवसामध्ये भरपूर कमेंट आल्या, सगळ्या कमेंटची मी उत्तर नाही देऊ शकलो, पण मी काही कमेंट ज्या सर्वांच्या सारख्या कमेंट आहेत त्या कमेंटबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगतो. सगळ्यात जास्त कमेंट आलेली आहे ती म्हणजे की दादा तुम्ही ऑनलाईन क्लासेस का सुरू करता का घेत नाही म्हणून. तर मी सगळ्यांना सांगू इच्छितो की माझं शॉप आहे आणि शॉपमध्ये भरपूर काम असल्यामुळं काम झाल्याच्यानंतर तुम्ही बघता मी रोज काम झाल्यानंतर मी रात्रीचे व्हिडिओ बनवतो, त्यामुळे ऑनलाईन क्लासेस घेणं सध्या शक्य नाहीये, पण पुढे जाऊन मी नक्की विचार करेल. त्यानंतर मला ज्या महत्त्वाच्या काही कमेंट्स आलेले आहेत त्या कमेंट्सबद्दल मी तुम्हाला सांगतो. ज्या भरपूर ताईंनी भरपूर सारखे कमेंट्स केलेले आहे त्याच कमेंटबद्दल मी सांगतोय तुम्हाला. सगळ्या कमेंट्सबद्दल सांगणं शक्य होणार नाहीये. तर काल आपल्याला एका ताईंनी कमेंट केली, कटोरी 1.5 इंच एक्स्ट्रा वाढवली परंतु टक्स 2 इंचाचा का घेतला कृपया सांगावे. तर त्या ताईला मी सांगू इच्छितो की ताई, टक्स आपण जरी 1.5 इंचाचा घेतलाय पण आपण तिन्ही बाजूला 1.5-1.5 इंच वाढवलेला आहे, त्यामुळे आपण 2 इंचाचा टक्स घेतलाय. ज्यावेळेस आपण खालचा सुद्धा 1.5 इंच एक्स्ट्रा टक्स घेतो त्यावेळेस जी आपली खालची बाजू ती क्रॉस होते आणि क्रॉस झाल्याच्या नंतर आपली रुंदी वाढते, त्यासाठी आपण 2 इंचाचा टक्स घ्यायचा आहे. आणि जेव्हा पण आपण टक्स घेतो, जर आपल्याला वाटलं टक्स कमी जास्त झालाय तर आपल्याकडे कच्ची कटोरी असते ती ठेवून आपण मोजून बघायचं आपलं मेजरमेंट बरोबर आलं आहे की नाही. दुसरे आपल्याला कमेंट आलेले आहे, अपर्णाताईंनी कमेंट केली की सर आम्हाला बोट नेकचं मेजरमेंट आणि कटिंग शिकवा. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की प्रयत्न करू, लवकरात लवकर बोट नेकचे व्हिडिओ कटिंगचे व्हिडिओ मी सांगण्याचा प्रयत्न करेल, लवकरात लवकर व्हिडिओ टाकेल. एका ताईंनी कमेंट केली की सर माझे शोल्डर पुढे पुढे पडतात, प्लीज 38 मापाची कटिंग दाखवा. तर मी मापाचे ओव्हर साईज माप आहे त्यांचे मी कटिंग दाखवणार आहे, पण शोल्डर पुढे येण्याचं किंवा गळा पुढे येण्याचं रिझन म्हणजे छातीचं मेजरमेंट आहे, त्यावरती मी एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, तो पण आपण लवकर यूट्यूब चॅनलवरती टाकणार आहे. त्याच्यातून तुम्हाला लगेच लक्षात येईल की जे पुढे गळा जातो किंवा शोल्डर पुढे येतो त्याच्या मागचं मेन रिझन काय आहे ते. कारण मी स्वतः ज्यावेळेस मी कटिंग करून दाखवेल त्यावेळेस तुमच्या लवकर लक्षात येईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सगळ्यांनी विचारले की दादा तुम्ही कुठे राहता, तर मी नगरमध्ये संगमनेर तालुक्यामध्ये माझं शॉप आहे.
आणि सगळ्यांनी भरपूर प्रेम दिले, त्या सगळ्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. त्यानंतर दिव्याताईंनी कमेंट केली, सर मी ब्लाऊज शिवते पण बाहीमध्ये प्रॉब्लेम होतो, काखेत चुन्या पडतात, काय करू म्हणजे बाहीमध्ये जोळ येणार नाही, प्लीज सांगा. तर ताई तुम्ही आर्महोलचं मेजरमेंट परफेक्ट घ्या आणि बाही कटिंग करताना पण आर्महोलच्या मापावरती बाही कटिंग करा आणि जे मोंढा उतरवतो आपण ते सुद्धा तुम्ही बाहीच्याच आर्महोलच्या मापावरतीच मेजरमेंट घेऊन करा, म्हणजे तुम्हाला जे प्रॉब्लेम्स आहेत ते होणार नाही. मी बाही कटिंग करताना तुम्हाला आर्महोलचं मेजरमेंट कसं घ्यायचं हे पुढे जाऊन सांगणार आहे, तुम्ही व्हिडिओ कृपया पूर्ण बघा. त्यानंतर रत्नाताईंनी कमेंट केली, सर अप्पर चेस्ट न घेता डायरेक्ट चेस्ट घेतलं तर नाही चालणार का? तर नाही चालणार ताई, चेस्ट घ्यायचं जे पण आपल्याला अप्पर चेस्टचं मेजरमेंट खूप महत्वाचं आहे, ते घेतल्याशिवाय आपण कटिंग पूर्ण नाही करू शकत. चेस्टच्या मेजरमेंटवरती कटिंग करता येत नाही आणि आपण सगळ्यात महत्वाची तीच चूक करतो, म्हणून आपल्याला शोल्डरचे आणि आर्महोलचे प्रॉब्लेम रेग्युलर ब्लाऊजमध्ये बघायला भेटतात. त्यानंतर मला एका ताईंनी कमेंट केली की आपण 5.5 इंच शोल्डर घेतलंय, बॅक नेक किती डीप पर्यंत हे शोल्डर घ्यायचं आहे? तर ताई आपण बॅक नेक 9.5 ते 10 इंचापर्यंत आपण 5.5 इंच शोल्डर घेऊ शकतो. आणि त्याचबरोबर आपला छातीचं मेजरमेंट किती आहे, आपल्या आर्महोलचं मेजरमेंट किती आहे, त्याच्यावरती पण शोल्डरचं मेजरमेंट डिपेंड आहे, कारण प्रत्येक बॉडी टाईप वेगळं असतं. कारण काही महिलांना हा जो पोर्शन आहे हा मोठा असतो, काही महिलांना छोटा असतो, त्यावरती आपल्याला शोल्डरचं मेजरमेंट घ्यायचं. मी पुढे जाऊन व्हिडिओमध्ये तुम्हाला ते सुद्धा एकदम डिटेल शिकवणार आहे. भरपूर छोट्या छोट्या टिप्स आहेत, त्या मी सगळ्या एकखट्टी तुम्हाला किंवा बरोबर नाही सांगू शकत. आपण जसजसे पुढे व्हिडिओ सिरीज चालू ठेवणार आहे सगळे प्रॉब्लेम तुमचे हळूहळू सॉल्व्ह होतील. तुम्ही कृपया करून व्हिडिओ बघत जा रोज, जसे आता तुम्ही कमेंट करता तसे कमेंट करत जा. मी भरपूर प्रयत्न करीन तुम्हाला लवकरात लवकर तुमच्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा. सध्या काम भरपूर जास्त असल्यामुळे व्हिडिओ बनवायला खूप वेळ भेटत नाही असा म्हणावा असा, पण लवकरात थोडंसं काम कमी झाल्यानंतर मी चांगल्या प्रकारे व्हिडिओ बनवून तुम्हाला देणार आहे. आणि इतकं कामाचा लोड असून सुद्धा मी रोज संध्याकाळचे व्हिडिओ बनवतो, त्यामुळे जर माझ्याकडून सुद्धा काही बोलण्यात किंवा ह्याच्यात चुकत असेल तर कृपया तुम्ही समजून घ्याल अशी अपेक्षा करतो. त्यानंतर करुणाताईंनी एक कमेंट केलेली की दादा स्टिचिंग कसं करायचं त्याचा पण व्हिडिओ टाका प्लीज. तर ताई नक्की पुढे जाऊन मी त्याचा पण व्हिडिओ टाकणार आहे की स्टेप बाय स्टेप आपण स्टिचिंग करताना सुद्धा एक क्रम आहे, त्या क्रमानुसार स्टिचिंग केली पाहिजे, म्हणजे आपला ब्लाऊज कमीत कमी वेळेत तयार होतो, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर भरपूर कमेंट असे का त्यांनी माझे आभार व्यक्त केलेले, मी त्यांना मनापासून सगळे जेवढ्या ताई आहेत माझ्या सगळ्यांना मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही चॅनलला आपल्या एवढं प्रेम देताय, असंच प्रेम देत जा. लवकर आपली युट्यूब फॅमिली जेवढी आपली मोठी फॅमिली असेल किंवा जेवढे आपल्या फॅमिलीशी जोडले त्यांना सगळ्यांना कटिंगच्या बाबतीत असेल किंवा स्टिचिंगच्या बाबतीत जेवढे प्रॉब्लेम्स आहे तेवढे प्रॉब्लेम्स मी लवकरात लवकर सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. प्लीज असंच प्रेम असू द्या. चॅनलवरती भरपूर कमेंट्स आलेले आहे, पण आपण हप्त्यातून एक व्हिडिओ असा तयार करू का जेवढ्या तुमच्या कमेंट्स आहेत त्या सगळ्या कमेंट्सवरती मी हप्त्यातून एक व्हिडिओ स्पेशल तयार करेल आणि सगळ्या प्रश्नांवरती तुम्हाला मी उत्तर देईल. प्लीज तुम्ही थोडंसं समजून घ्या की मी सगळ्या प्रश्नांची उत्तर का नाही देऊ शकत आहे, कारण कामाचा लोड खूप जास्त आहे. काल आपण जे blouse cutting केले त्या ब्लाऊज बघा आपण बनवले आहे. याला हे जे बाईचं पॅटर्न आहे हे तयार केलेले आहे. पाठीमागच्या बाजूला आपण हा त्यांचा लग्नाचा ब्लाऊज आहे त्याच्यावरती आपण हे पॅटर्न केलेले सिम्पलमध्ये. त्यानंतर एक कस्टमर होता आपल्याला, त्यांना ओपन नेक ब्लाऊज पाहिजे, थोडं मॉडर्न कस्टमर आहे, तर त्यांनी हे बघा आपण त्यांच्यासाठी घागऱ्यावरती एक छान असा एक लेहंगा होता त्याच्यावरती आपण त्यांना हाय नेकचा ओपन नेकचा ब्लाऊज तयार करून दिलेला आहे. त्यानंतर आपण काल घागऱ्यावरचा जो ब्लाऊज स्टिच कटिंग केला होता तोही आपला शिवून झालेला आहे. बघा तुम्ही किती छान डिझाईन झालेली आहे. तर असेच भरपूर ब्लाऊज आपण रोज तयार करतो आणि त्याच्यातून आपल्याला वेळ भेटल्यानंतर आपण व्हिडिओ बनवत असतो. चला आपण तुम्हाला मी सांगतो की योगपट्टी आणि बाही कशी कटिंग करायची ती. कृपया तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि काही जर समजलं असेल तर कृपया कमेंटमध्ये मला सांगा. तर आपली ही ब्लाऊज आहे, ही आपली पाठीमागची बाजू आहे. पाठीमागच्या बाजूची जी आपली योगपट्टीची कटिंग करायची आपल्याला, त्याच्यासाठी आपल्याला ही जी बाजू आहे खालची कमरेची ती मोजून घ्यायची, 9.5 इंच आहे. तर आपल्याला इथे कपड्यावरती अस्तरचा एक कपडा घ्यायचा छोटासा, त्याच्यावरती आपल्याला 9.5 इंच वरती आपल्याला इथे मार्किंग करून घ्यायची अशी. त्यानंतर खालच्या बाजूला आपण योगपट्टीमध्ये शिलाईसाठी 0.25 इंच मार्किंग सोडायचे आणि त्यानंतर आपल्याला एक साईडला 3.5 इंच आणि खाली 2.5 इंचावरती मार्किंग करायचं. ह्या साईडला मागच्या साईडला आपल्याला 2.5 इंच मार्किंग करून ही 2.5 इंचावरची लाईन आपल्याला मारून घ्यायची. त्यानंतर या पुढच्या बाजूला आपल्याला 3.5 इंच आतमध्ये घ्यायचंय आणि योगपट्टी जी आपली एक्स्ट्रा असते पुढच्या बाजूला ती 1 इंच एक्स्ट्रा असते, पुढच्या बाजूला 3.5 इंच, पाठीमागच्या बाजूला 2.5 इंच. खाली आपण 0.25 इंच मार्जिन सोडून त्यानंतर वरती आपल्याला मेजरमेंट टाकायचंय आणि इथून आपल्याला 3.5 इंच घेऊन ही असं आपल्याला क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची. ही आपली योगपट्टी झालेली आहे आणि ही आपल्याला योगपट्टी आपल्याला कापून घ्यायची. तर आपली ही योगपट्टी कापून झालेली आहे. या बाजूला 2.5 इंच आहे, 0.25 इंच खाली मार्जिन सोडलेलं आहे आणि या साईडला 3.5 इंच आहे. आणि याची जी लांबी आहे ती आपली बॅक साईड जितकी लांब असेल तितकी ठेवायची आहे. त्यानंतर आपण स्लीव्हची कटिंग बघूया. तर अशी घडी ठेवल्यानंतर खालच्या बाजूला आपल्याला अर्धा इंच मार्जिन घ्यायचंय. आपल्याला खाली अर्धा इंच शिलाईसाठी मार्किंग सोडायचंय. त्यानंतर आपली बाहीची उंची जी आहे ती 5 इंच आहे आणि अर्धा इंच आपल्याला वरती शिलाईसाठी सोडायचंय. दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच सोडायचंय. त्यानंतर आपल्याला आपले छातीचं माप 36 इंच होतं, तर आपल्याला इथे 2.5 इंचावरती उतार घ्यायचा आहे आणि 2.5 इंचावरती आपल्याला अशी मार्किंग करून घ्यायची. त्यानंतर आपला दंडघेर होता 13चा, तर आपण 12.5चा दंडघेर आहे आपला, तर 12.5 वरती ते मार्किंग करून आपल्याला पुढे 1.5 इंच मार्जिन ठेवायचे. आणि त्यानंतर आपलं आर्महोलचं माप 17 होतं, तर आपल्याला इथे 8 दुने 16 आणि इथे 8.5, तर आपल्याला ह्या लाईनवरती इथे 8.5 वरती मार्जिन करायचे आणि पुढे 1.25 इंच घ्यायचे आणि आपल्याला हे असं मार्किंग करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला असा बाहीचा शेप देऊन घ्यायचा ह्या मार्जिन वरती. तुमच्या लक्षात आले असेल का आपल्याला ह्या ठिकाणी सुद्धा आर्महोलचं मेजरमेंट हवं असतं, तर आपण इथे असा शेप देऊन घ्यायचा आहे 2.5 इंचावरती. आणि त्यानंतर आपल्याला पुढची जी बाजू आहे त्या बाजूला सुद्धा आपल्याला अर्धा इंच मोंढा छाटून घ्यायचा आहे बाहीचा. ही झाली आपली फ्रंट साईड. तर अशा प्रकारे आपल्याला बाही जोडून घ्यायची. हे बघा, ही आपली बाही तयार झालेली आहे. ही आपली फ्रंट साईड होती, तर तुम्ही बघू शकता तर आपली इथे बाही एकदम बरोबर आलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बाही कटिंग करायची. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कपड्यावरती पूर्ण ब्लाऊज कटिंग करून दाखवेल. ज्यांना कोणाला योगपट्टी आणि बाहीचं मेजरमेंट कळालं नसेल त्यांनी मला कमेंटमध्ये सांगा. तुम्ही तिन्ही पार्ट जोडल्यानंतर आपली पूर्ण कटोरीची कटिंग, कटोरी ब्लाऊजची कटिंग पूर्ण झालेली आहे. या पूर्ण तिन्ही व्हिडिओमध्ये ज्या पण प्रॉब्लेम्स आहेत तुम्ही मला कमेंटद्वारे सांगा. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.